काला शिव. अशा पद्धतीनं त्या ठिकाणी या गोपाळ काल्याचा प्रसंग आहे. आजच्या प्रसंगामध्ये गायीन ते लीळा चरित्र पवाडे राखिली सवंगडे सहित गाई, अशा पद्धतीनं आज काला आहे. आणि संत श्रेष्ठ संत शिरोमणी भगवान परमात्माचे लाडके लढीवाळ भक्त सावता महाराजांची आज पुण्यतिथी आहे. आज आरण गावामध्ये अतिशय खूप मोठी आपल्या बाजू आपल्या भागामध्ये पैठणला जशी षष्टी भरते तशाच पद्धतीची त्या ठिकाणी वारी आज आरण गावामध्ये. संत एका विशिष्ट समाजाचे नसतातच. ज्या ज्या त्या ठिकाणी समाजामध्ये संत झाले तेथे काही त्यांनी मार्गदर्शन नुसत्या समाजापुरतं केलं नाही, अखिल मानव जातीला त्या ठिकाणी मार्गदर्शन करणारे संत या जगामध्ये अवतीर्ण झाले. ब्रह्ममूर्ती जगे संत अवतरले आणि उद्धाराया आले दीनजना. इथं त्या ठिकाणी वैकुंठातले संत इथे या मृत्यूलोकामध्ये तुमचा आमचा उद्धार करण्यासाठी आले. कोणत्याही जातीमध्ये संत जन्माला आले असले ना, त्यांना जातीपुरतं मर्यादित कधी करू नका. सावता महाराज म्हणजे फक्त माळी समाजाचे नाहीये, गोरोबा काका हे काही फक्त कुंभार समाजाचे नाहीये, सेना महाराज हे फक्त न्हावी समाजाचे नाहीयेत, चोखोबाराय हे फक्त त्या ठिकाणी मागासवर्गीय समाजाचे नाहीये, आणि भगवान बाबा हे काही नुसत्या वंजारी समाजाचे नाहीयेत, भीमसिंह महाराज हे काही नुसत्या राजपूत समाजाचे नाहीयेत. हे सगळे संत या जगामध्ये आले, सगळ्या मानवाला त्या ठिकाणी त्यांनी उपदेश केला, आपला उद्धार त्यांनी त्या ठिकाणी केला. वास्तविक पाहता संतांचं राहण्याचं ठिकाण वैकुंठ आहे, पण इथं उपकार करण्यासाठी आले ते त्या ठिकाणी सांगितलं.
आम्ही येथे उपकारासाठी, येथे उपकारासाठी,